नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. Sharad Pawar गटाकडून भाजपला मोठा धक्का देण्यात आला आहे. वडगाव शेरी मतदारसंघातील भाजप नेते माजी आमदार बापूसाहेब पठारे हाती तुतारी घेत विधानसभा निवडणूक लढणार आहेत. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी शनिवारी गणेश मंडळांना भेट देत असताना बापू पठारे यांनी थेट आगामी विधानसभेसाठी आपण तुतारी हाती घेणार असल्याचे जाहीर केले. तसेच मंडळांना तुतारीला मतदान करण्याचे आवाहनही केले. बापू पठारे यांनी तुतारीचा प्रचार सुरू केला आहे. या मतदारसंघात अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत. अजित पवार गटाकडून तेच पुन्हा मैदानात उतरण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीमधील मित्रपक्ष भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील टिंगरे यांना विरोध करत हा मतदारसंघ भाजपकडे घेण्याची मागणी केली आहे. बापू पठारे यांनी थेट तुतारी हाती घेणार असल्याचे जाहीर केल्याने टिंगरे विरुद्ध पठारे अशी लढत वडगावशेरी मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीला भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले असले तरी वडगावशेरी मतदारसंघातून त्यांनी अपेक्षित लीड मिळाले नसल्याचे भाजप पदाधिकारी सांगत आहेत. त्यामुळेच सुनील टिंगरे यांच्या उमेदवारीला भाजपमधून विरोध होतो आहे.